हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांनी या मानवतेच्या मंदिराचं निर्माण केलं ते, ते स्वर्गीय बाबा आमटे यांच्या स्मृतीला वंदन करतो आदरणीय साधनाताईंच्याही स्मृतीला या ठिकाणी वंदन करतो आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंतजी राज्याचे आदिवासी कल्याण मंत्री श्री अशोक उईकेजी मंचावर उपस्थित ज्येष्ठ नेते माजी राज्यपाल माजी केंद्रीय मंत्री आदरणीय रामभाऊ नाईक आमचे सहकारी किशोरजी जोरगेवार करणजी देवतळे मंचावर उपस्थित अंशु गुप्ता हेमंत पांडे मीनाक्षी गुप्ता सुहास तुळजापूरकर संजीव रेड्डी बोतकुलवार डॉक्टर कृष्णा त्याचप्रमाणे श्रीमती रचना रानडे या संपूर्ण बाबांच्या कार्याला पुढे नेणारे डॉक्टर विकासदादा डॉक्टर प्रकाशदादा कौस्तुभ आमटे परिवारातील सर्व परिवारजन आणि अर्थातच आनंदवन परिवारातील सर्व परिवारजन मित्र आपतेष्ट भगिनी आणि बंधूंनो महारोगी सेवा समितीच्या या प्रकल्पाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि त्यानिमित्ताने कृतज्ञता सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतला एक प्रकारे त्या सगळ्यांचं एकत्रीकरण या कार्यक्रमाच्या माध्यमातून होतंय आणि या चांगल्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद हे तुम्ही दादा मला दिलं त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो आपल्या सगळ्यांना कल्पना आहे मी ज्याचा उल्लेख केला की हे मानवतेचं मंदिर आहे मानवी संवेदना याची व्याख्या ही आपल्याला बाबांच्या कार्यामध्ये पाहायला मिळते आणि खऱ्या अर्थानं ज्या काळामध्ये बाबांनी हे काम सुरू केलं अतिशय कठीण काम होतं समाजामध्ये मान्यता तर सोडाच पण एक प्रकारचा तिरस्कार होता अशा तिरस्काराच्या काळामध्ये हे जे काम बाबांनी सुरू केलं साधनाताईंनी आपल्या आत्मचरित्रात लिहिलं आहे की त्यावेळी मोटारीतून आलेले लोक आपल्या कुटुंबातल्या लोकांना खाली देखील उतरू द्यायचे नाहीत आणि जी काही त्या ठिकाणी चिल्लर नाणी वगैरे समजा द्यायची आहे तर ती लायझॉलमध्ये धुऊन त्या ठिकाणी द्यायची आणि उरकल्यासारखी निघून जायची अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी होती आज मला आनंद आहे की पंच्याहत्तर वर्षानंतर या ठिकाणी समाजातले अनेक प्रथितयश ये लोकं येतात आणि या प्रकल्पाशी जुडण्यामध्ये या प्रकल्पाशी जोडून घेण्यामध्ये आज लोकांना एक आत्मिक समाधान मिळतं किंबहुना आपण मोठे झालो आहोत अशा प्रकारची भावना निर्माण होते पंच्याहत्तर वर्षाची ही जी वाटचाल आहे ती खरोखर मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची वाटचाल आहे आणि हे जे कार्य या ठिकाणी उभं राहिलं खरं तर हा सगळा भाग त्या काळात अतिशय मागासलेला आणि हा चंद्रपूर जिल्हा असेल गडचिरोली जिल्हा असेल तेव्हा एकच जिल्हा होता सगळा आदिवासी बहुल अशा प्रकारचा बऱ्यापैकी सगळा भाग आणि त्याच्यामध्ये फार काही सोयी नसताना असा एक प्रकल्प हातामध्ये घ्यायचा हे अतिशय कठीण काम होतं ते काम हातामध्ये घेतलं आणि आज आपण पाहतोय हा आनंदवनचा प्रकल्प असेल सोमनाथचा प्रकल्प असेल हेमलकस्याचा प्रकल्प असेल हे सगळे प्रकल्प बाबांच्या प्रेरणेने प्रकाश प्रकाशभाऊंनी ज्या प्रकारे त्याचा विस्तार केला म्हणजे कुष्ठरोग्यांची हो सेवा हे तर याचं एक मूळ कार्य राहिलंच पण त्याच्यासोबत समाजातल्या विविध क्षेत्रांमध्ये कामं जी या ठिकाणी करण्यात आली मग शिक्षणाचं क्षेत्र असेल आरोग्याचं क्षेत्र असेल किंवा समाजसेवेची विविध क्षेत्र असतील ज्याच्यामध्ये जलसंधारणाचं क्षेत्र असेल पर्यावरणाचं क्षेत्र असेल या प्रत्येक क्षेत्रामध्ये या ठिकाणी झालेले प्रयोग आणि त्या प्रयोगातनं समाजामध्ये एक सकारात्मक अशा प्रकारचं झालेलं काम वेगवेगळ्या शिबिरांच्या माध्यमातनं हजारो हजारो तरुणांना तरुणींना त्या ठिकाणी समाजाच्या प्रति उत्तरदायी बनवण्याचं काम समाजामध्ये संवेदना तयार करण्याचं काम मला असं वाटतं की हे अतिशय बहुमोल अशा प्रकारचं काम या ठिकाणी या विविध प्रकल्पांच्या माध्यमातून झालं आणि आपलं संपूर्ण जीवन याकरता समर्पित करण्याचं काम हे निश्चितपणे आमटे परिवाराने या ठिकाणी केलेलं आहे जेव्हा व्यक्ती स्वतःच्या पलीकडचा विचार करतो त्याच वेळेस खऱ्या अर्थानं तो समाजामध्ये सकारात्मक कार्य करू शकतो आणि बाबांचं व्यक्तिमत्व तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे बाबांनी वेगवेगळ्या केवळ या प्रकल्पाच्या माध्यमातून नाही तर त्यांच्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये ज्या प्रकारे एक संवेदना तयार केली ती खरोखर आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं कार्य त्यांनी उभं केलं आणि ते काम सातत्याने पुढे जात गेलं आज खरं म्हणजे अनेक अडचणी मला अनेक वेळा माहिती आहे इतक्या अडचणीतनं ही सगळी प्रकल्प वेळोवेळी गेली अनेकदा सरकारच्या पॉलिसीज बदलतात त्याचा फटका पडतो कधी कुठला निर्णय होऊन जातो तो निर्णय होताना त्याचा परिणाम काय होईल याचा अनेक वेळा विचार केला जात नाही त्याचा देखील फटका अनेक वेळा अशा प्रकारच्या प्रकल्पांना पडला पण या सगळ्या वादळामध्ये कधीही त्या वादळामध्ये कुठल्याही प्रकारे विचलित न होता हे जे काम या प्रकल्पाच्या माध्यमातून होत गेलं ते मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि इतके हजारो हजारो लोक याच्याशी जुळत गेले म्हणजे अनेक विविध क्षेत्रातले लोक असं कुठलं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांना या प्रकल्पाने या कार्याने आकृष्ट केलं नाही मग ते कलेचं क्षेत्र असो संगीताचं क्षेत्र असो फिल्मचं क्षेत्र असो उद्योगाचं क्षेत्र असो विविध क्षेत्रातील मंडळी आणि अगदी अतिशय प्रथितयश अशा प्रकारच्या मंडळींना देखील या कामाने आकृष्ट केलं कारण इथे आल्यानंतर हे काम केल्यानंतर म्हणजे अलीकडच्या काळामध्ये अनेक लोक स्वतःला समाजसेवक म्हणवतात कदाचित ते थोडी बहुत समाजाची सेवा करतात देखील पण मूलभूत सेवा काय असते ते जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला इथे यावं लागेल इथलं काम पाहावं लागेल इथलं पुनर्वसन पाहावं लागेल इथली जी एक कुटुंब पद्धती निर्माण झालेली आहे ती आपल्याला या ठिकाणी बघावी लागेल आणि त्यातनं हे जे काही काम आहे ते काम आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल आज खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी एक फार मोठी टास्क आपल्याला दिलेली आहे आणि ती म्हणजे दोन हजार सत्तावीस सालापर्यंत कुष्ठरोगमुक्त देश आपल्याला तयार करायचा आहे त्या दृष्टीनं एक मोठ्या प्रमाणात आपण काम देखील सुरू केलेलं आहे आणि हे केवळ सरकारच्या भरोशावर होणार नाही तर अशा ज्या समाजसेवी संस्था आहेत या संस्थांमुळेच हे काम आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे करता येईल साधारणपणे दोन हजार चौदा साली दहा हजार या ठिकाणी म्हणजे आपली जी कुष्ठरोग्यांची संख्या होती ती पॉईंट सिक्स्टी नाईन होती आता ती पॉईंट फोर फाईव्ह एवढी दोन हजार बावीस साली झालेली आहे आणि साधारण दोन हजार पंधरामध्ये प्रति लाख आपल्याला नऊ पॉईंट त्र्याहत्तर रुग्ण सापडायचे आता ते पाच पॉईंट बावन्न इतके आपल्याला ते रुग्ण सापडत आहेत म्हणजे याचा अर्थ अजूनही खूप करण्याची गरज आहे अजूनही आपली टास्क ही मोठी आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात हे कार्य आपल्याला करावं लागेल आणि त्याच्यामध्ये अर्थातच सारख्या या ज्या संस्था आहेत ज्यांनी खरोखर या ठिकाणी केवळ कुष्ठरोग्यांची सेवा नाही तर पुनर्वसन कसं झालं पाहिजे याचा विचार केलेला आहे अशा संस्थांची या निमित्ताने मदत घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे Uh, मी खरं म्हणजे उदय सामंत यांचं मनापासून अभिनंदन करेन की उदयजी तुम्ही चांगला निर्णय या ठिकाणी केला आणि जे के के uh, स्किल डेव्हलपमेंट सेंटर आपण या ठिकाणी तयार करता आहात ते ही अतिशय हा चांगला उपक्रम आहे आणि आता जो दुसरा टप्पा आहे की ज्याच्यामध्ये मला असं वाटतं निवासी पाचशे लोकांचं एक आपल्याला सेंटर उघडायचं आहे तर निश्चितपणे ती जबाबदारी आपण या ठिकाणी स्वीकारू आणि ते कशाप्रकारे आपल्याला करता येईल ते देखील आपण त्या ठिकाणी निश्चितपणे निश्चित करू आणि हे सगळं करत असताना मला असं वाटतं की काही गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे एकतर आपण जे काही अनुदान देतो हे अनुदान दोन हजार बारा सालानंतर आपण कधी ते बदललंच नाही ते तेवढंच आपण दोन हजार बारा सालापासून ठेवलेलं आहे आणि म्हणून जे काही आपण अनुदान त्या ठिकाणी देत होतो तर त्याच्यामध्ये जवळपास याच्यामध्ये तत्वावरचं जे अनुदान होतं हे आपण बावीसशे रुपये प्रति जो काही रुग्ण आहे त्या हिशोबाने देत होतो तर आज मी घोषणा करत होते बावीसशेवरनं आम्ही सहा हजार रुपये ते अनुदान करू आणि पुनर्वसन तत्वावरचं अनुदान देखील दोन हजार रुपये आपण देत होतो तेही दोन हजार रुपयावरनं आपण सहा हजार रुपये आता या ठिकाणी करू आणि हे सगळं होत असताना एक चिंता विकासदा नेहमी लागून राहते की हे सगळं पुढे चालणार आहे की नाही किंवा कशाप्रकारे चालेल आणि विशेषतः कोविडनंतर त्यांची चिंता वाढलेली आहे आणि त्याचा परिणाम हा त्यांच्या तब्येतीवर देखील खूप मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे पण मी त्यांना एक सांगू इच्छितो की आ, हे जे कार्य या ठिकाणी तुम्ही हातामध्ये घेतलेलं आहे हा जगन्नाथाचा रथ आहे हा जगन्नाथाचा रथ बाबांनी ओढायला सुरुवात केली आणि अनेक हात त्याला लागले आणि भविष्यातही अनेक हात लागणार आहे त्यामुळे त्याची काळजी करण्याची बिलकुल आवश्यकता नाही आहे पण तुमची जी काही या ठिकाणी इच्छा आहे की कॉर्पस फंड हा या ठिकाणी एक तयार व्हावा खरं म्हणजे शासन म्हणून आमच्या कॉर्पस फंडच्या संदर्भात काही मर्यादा आहेत आपल्याला काही कामं करायची असेल तर आम्ही शंभर कोटीची कामं देखील करू शकतो पण कॉर्पस फंडच्या संदर्भात काही मर्यादा तथापि मी आज या निमित्ताने हा एक चांगला मुद्दा आपण समोर आणलेला असल्यामुळे माझं जे डिस्क्रिप्शन आहे त्या डिस्क्रिशनच्या अंतर्गत मी दहा कोटी रुपये कॉर्पस पण या ठिकाणी देण्याची घोषणा करतो आणि उरलेले पासष्ट कोटी रुपये कुठून आणायचे याचा आता मी आणि या ठिकाणी आमचे मंत्री मोदे बसून आणि शासनामध्ये एखादी बैठक घेऊन यात काही नियमांमध्ये बदल करून किंवा वेगळ्या पद्धतीनं आपल्याला काही करता येईल का अशा प्रकारचा प्रयत्न करू पण पन निश्चितपणे मी आपल्याला आश्वस्त करतो की हा जो काही आकडा तुम्ही पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्ताने मनामध्ये घेतलेला आहे हा आकडा पूर्ण करण्याकरता काय जे काही विविध माध्यमं या ठिकाणी आहेत त्या माध्यमांचा कसा उपयोग आपल्याला करता येईल त्यात मी स्वतः आणि उदयजी आहेत आमचे अशोकराव आहेत आम्ही याच्यात पुढाकार घेऊ कारण ही जी संस्था आहे ही संस्था खऱ्या अर्थानं समाजाची संस्था आहे आणि समाजामध्ये जे काही सकारात्मक काम होतं त्याच्या पाठीशी उभं राहणं हे राज्य सरकार म्हणून आमची देखील जबाबदारी आहे त्यामुळे निश्चितपणे त्या संदर्भात चांगल्या गोष्टी ज्या होत आहेत त्याचा पाठपुरावा आम्ही करू आणि कस्तुबनी सोमनाथच्या संदर्भात देखील या ठिकाणी जे सांगितलं हे खरं आहे की आम्ही पण पन लहानपणापासून जेव्हा सोमनाथला जायचो आणि सकाळी बैलगाडीने तिथे जायचो दिवसही तिथेच काढायचो तेव्हाही दुपारनंतर आमटे फार्मला जायचं अशा प्रकारचाच तिथे उल्लेख असायचा म्हणजे सकाळी सोमनाथला जाऊन आंघोळी करायच्या तिथे जेवण करून हे करायचं आणि मग दुपारी आमटे फार्मला जाऊन तिथे काही प्राणी बिणी बघायचे तिथे चहा प्यायचा आणि मग परत जायचं बैलगाडीने असं वर्षानुवर्ष आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे पण त्याचा उल्लेख सोमनाथ हा व्हावा आणि तिथे आता जी काही मागणी कौस्तुभनी केलेली आहे ती अतिशय योग्य प्रकारची मागणी आहे त्यामुळे रेव्हेन्यू ऑथॉरिटीजला सांगून तशा प्रकारचा सा बदल हा त्या ठिकाणी मी आपण निश्चितपणे घडवून आणू तसं पत्र तुम्ही द्या मी तुम्हाला निश्चित त्याची खात्री देतो खरं म्हणजे आमच्या जे काही कुष्ठरोगी हो आमचे रुग्ण आहेत यांच्याकरता आमच्या रामभाऊंनी देखील खूप काम केलेलं आहे किंबहुना अनेक सरकारी योजनांमधले बदल किंवा महानगरपालिकांनी त्यांना मदत केली पाहिजे वगैरे असे जे, जे काही निर्णय झाले ते रामभाऊंसारख्या व्यक्तीने स्वतः लक्ष घातल्यामुळे या ठिकाणी ते निर्णय झाले आणि म्हणूनच आज नव्वद वर्ष पूर्ण झाल्यानंतरही रामभाऊ अतिशय उत्साहाने सगळी कामं करतात आणि आज या ठिकाणी या समारोहामध्ये संमिलित होण्याकरता आले त्यामुळे मी त्यांचे देखील मनापासून आभार मानतो आणि विशेषतः भाऊ असतील प्रकाश भाऊ असतील आणि संपूर्ण आमटे परिवार असेल आता सगळी नवीन पिढी असेल या सगळ्यांचं खरं म्हणजे अभिनंदन तर करणं योग्य नाहीच कारण त्यांनी कर्तव्य म्हणून ते केलं आहे त्यामुळे या कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्ताने त्यांची कृतज्ञता ही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या ठिकाणी मी व्यक्त करतो पुन्हा एकदा बाबांच्या चरणी मी माझी आदरांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद